मध्ये अतिशय स्वरूपाची कविता, तुम्ही आमचे मूळचे सोयरे, त्यांनी मागितला खऱ्या अर्थानं बिनडागाचा मालक. आता साळी महाराजांची कविता जर असली, दगडू साळीची जर कविता असली तर त्या कवितेला नवरा नवरीच्या माध्यमातून कविता फक्त कोणाची पाहिजे? राघू धावशे. दुसरी कविता तिथे लागू पडत नाही. आणि म्हणून असणारा जो बिनडागाचा मागितलाय त्याच्यावर कवी काय म्हणतात राघू धावशे आपण बघणार आहोत. तत्पूर्वी सद्गुरूचं वंदन आणि पुढील विषयाला सुरुवात. मूळ भूमीचे कथन, मूळ भूमीचे कथन ऐका संतांचे वचन आहे दत्तात्रय प्रधान. मूळ भूमीचे कथन, मूळ भूमीचे कथन ऐका संतांचे वचन आहे दत्तात्रय प्रधान. वडगावची ना तीराला, वडगावची ना तीराला, तीराला मूळ बीज, मूळ बीज आले जन्माला. काय म्हटलंय? मूळ भूमीचे कथन ऐका संतांचे वचन आहे दत्तात्रय प्रसन्न. वडगाव शिना तीराला मूळ बीज आले जन्माला. आत्मज्ञानी गणपत बाबांची खऱ्या अर्थानं कर्मभूमी जर म्हटलं तर वडगाव सावताळ आणि जन्मभूमी म्हटलं तर वडगाव आमली. आणि म्हणून या ठिकाणी आमच्या बाबांना इकडे द्या ना, आमच्या बाबांना खऱ्या अर्थानं दत्ताचा प्रसाद मिळाला आणि म्हणून या ठिकाणी कवीनं वर्णन केलेलं आहे. पुढं काय म्हटलंय पहा. गुरु गणपती नाव, गुरु गणपती नाव मोठा संताचा भाव गेला ठेवून या ठेव. गुरु गणपती नाव, गुरु गणपती नाव, मोठा संताचा अभाव गेला ठेवून या ठेव. समाधी सुखात रमला, समाधी सुखात रमला रमला. चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी पासा तोड. आणि म्हणून पुढे जाताना म्हटले असे आमचे गुरु घर, गुरु गणपती नाव, मोठा संतांचा अभाव गेला ठेवून येव ठेव. समाधी सुखात रमला, चौऱ्याऐंशी फासा तोडला. आणि म्हणून पुढे जाता काय म्हटले पहा, आचे आचे आमच्या गुरु, आचे आमच्या गुरु घर, आचे आमच्या गुरु घर, ब्रह्मज्ञानाचा विचार, ब्रह्मज्ञानाचा विचार. सांगताच्या गुरु पुत्राला, सांगताच्या गुरु पुत्राला, पुत्राला. पटवली पटवली खून आंध्राला. मग गुरु आमच्या हरिभाव, गुरु आमचे हरिभाऊ, आज गुरु आमचे हरिभाऊ, प्रभू बापू रंगी नाव, प्रभू बापू रंगी नाव. रामचंद्र गातोच भेला, गातोच भेला, गातोच भेला. गुरु घरचा, गुरु घरचा रस्ता दाव. गुरु घरचा, गुरु घरचा रस्ता दाव. आणि म्हणून खऱ्या अर्थानं अल्पशाळेत गणगणा गणाच्या पाठीमागे छोटीशी गवळण, सद्गुरूचं पूजन. आणि आता ऐकायचा विषय सर्वांनी लक्षपूर्वक ऐकायचं आहे, कारण बेला भाग जर म्हटलं तर हा परिसर खऱ्या अर्थानं कलगीतुऱ्याचा अतिशय चाहता वर्ग आहे, अतिशय ज्ञानी मंडळी आहात. जमलं तर ही मंडळी शाहिरांना सुद्धा चूक काढल्या वाचून सोडणार नाही. कारण मी नेहमी सांगत असतो, बेहल्यात जो गरजला तो महाराष्ट्रात लौकिक झाला आणि वेल्ह्यात जर पडला तर महाराष्ट्रात त्याचं कामच राहील. आणि म्हणून खऱ्यानं अर्थानं ही भूमी आगळी वेगळी आहे. आणि कविता सुद्धा अतिशय सुंदर, जवळच असणारे दगडू साळी शिरोलीकर यांची कविता आहे. याच्यावर राघू धावशानं काय म्हटलंय, कारण त्यांनी विणडागाचा मागितलाय, परंतु राघू धावशा काय म्हणतात पुढे, कवी काय म्हणतात पहा. मग कोटी कोटी मग शिव शंकरात, आव शंकर तेरे किती, आव शंकर तेरे किती, आव शंकर तेरे किती र त्याच्या नावाला नाही गणती. आव शंकर ते किती र त्याच्या नावाला नाही गणती. लक्षपूर्वक ऐकायचं, हे नातं जोडायचे. काय म्हटलंय? कोटी कोटी शंकर, शंकर झाले किती, त्याच्या नावाची नाही गणती. राघू धावशाचं म्हणणं आहे, त्याच्या नावाचं गणितच नाही. परत पुढे जाताना कवी काय म्हणतात पहा. मग असंख्य विष्णू असंख्य ब्रह्मा, अरे असंख्य विष्णू असंख्य ब्रह्मा, ब्रह्माच्या बोलाती, आव ब्रह्माच्या बोलाती, अंग ब्रह्म बोलती र ब्रह्म मग अचकीर रीती. आणि म्हणून पुढे जाऊन म्हटले विष्णू सुद्धा बरे झालेत, कारण महादेवाच्या एकवीस पिढ्या शोधिल्या निवडून सिद्धांत पहा वाचुनी, खरे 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 खोटे कळले यावे गुरुस घेऊन उत्तर घ्या पदा समजून. आणि म्हणून आत्मज्ञानी गणपत बाबांची कविता आहे. महादेवाचा अनेक वेळा जन्म धावला, विष्णूचा अनेक वेळा धावला, परंतु यांच्या पुढे कवी काय म्हणतात पहा. मग तयावर मग असे आबाळा निर्गुणावती, आव निराकार वरती. अनतयापासून न ब्रह्म विष्णू मग तिघांची रचिती. खऱ्या अर्थानं आपल्याला नवरदेव शोधायचा आहे कांचा ब्रह्म विष्णू महेशाच्या पुढचा तो ज्याला डाग नाही तो शोधायचा आहे. आणि तो नवरदेव कुठं आहे? अरे इथंच हाय बाबा, इथंच हाय, पण सद्गुरू वाचून खाणार नाही. कारण सर्व माझ्यापेक्षा नाही त्या या ठिकाणी आमचे डोंगरे मामा हजारे धन्यवाद. आणि विषय सुद्धा सुंदर आहे, वर जाण्याजोगा विषय. आणि म्हणून इकडं शंकर चालणार नाही, विष्णू चालणार नाही, ब्रह्मभुवन असणारा पसारा चालणार नाही, परंतु असणारा तो अचळ अमळ तो निराकार तो वेगळा आहे, तो याच्यापेक्षा पुढचा आहे. आणि म्हणून म्हटले पुढं काही काय म्हणतात पहा. मग अचळ अमळ आढळ ऐकावा, अचळ अमळ ऐका, अरे अचळ अमळ आढळाया निराकारात, अव ऐका निराकारा. आणि योचा बिना डंकाचा ऐका लग्न करा जावा घरा. मग मुकाट्याने बघा लग्न करा, नाही तर जावा तुम्ही घरा. आता पहिल्या चरणात कोणता सांगितला? पहिल्या चरणात सांगितलंय बरं का, आचळ आमळ आढळ बिनडागाचा नवरा, लग्न करा नाही तर मुकाट्यानं जा घरा. आचळ ज्याला चळ नाही, आमळ ज्याला मळ नाही, आढळ ज्याला निराकार तो आहे. खऱ्या अर्थानं असणारं ते आत्मतत्व आगळं वेगळं. कारण आपण जर बघितलं, काळे साहेब गणपत बाबांची सुद्धा कविता आहे, आत्मावर मुक्ती नवरी जल्दी घ्या लग्न करून, अरे गुरुकृपेने वाट चाला नाका भटको आज दुरून दुरून. मग खऱ्या अर्थानं इथं काय सांगितले, आचळ ज्याला चळ नाही, आमळ ज्याला मळ नाही, आढळ ज्याला ढळ नाही. मला सांगा, आपण जर अमेरिकेला अमेरिकेला गेलो डॉक्टरला जर सांगितलं तर माझा मासाचा वळा काढतो, नक्कीच काढून देईल. त्याला जर सांगितलं मला दुसरा डोळा बसव, नक्कीच बसू देईल.
पण त्या डॉक्टरला फक्त सांगा आत्मा कसा असतो तेवढा थोडा काढून दाखव. या देहात आत्म्याशिवाय तर चालतच नाही, हे तर सर्वांना माहिती. ते चैतन्य असल्याशिवाय ह्या पंढऱ्या चालू बोलू शकत नाही. मग तो नाही का? तो असलाच पाहिजे. मग तो का दाखवता येत नाही? डॉक्टरला नाही, कुणालाच नाही दाखवता आला. आणि म्हणून म्हटले आचळ आमळ आढळ बिनडागाचा नवरा, मुकाट्यानं लग्न करा नाही तर जा घरा. पुढे जाता जाता त्यांनी बरीच कविता पुढे नेली. पुढे जाताना काय सांगितलंय? आम्हाला ब्राह्मण बिनडागाचा पाहिजे, वरमाई बिनडागाची पाहिजे, कलवरी बिनडागाची पाहिजे आणि वाजंत्री सुद्धा बिनडागाचा पाहिजे. आणि म्हणून बिनडागाचा नवरा पुढे येणार आहे, परंतु नवऱ्याचं जर काही पुढे म्हणणं असेल तर ते मात्र पुढल्या वेळेला तेवढं निरासन करा. आणि म्हणून पुढे कवी काय म्हणतात पहा, मग रात्र नाही आला दिन नाही, अरे रात्र नाही आला दिन नाही, अरे रात्र नाही आला दिन नाही, अरे उष्ण किरण जाणार, आव उष्ण किरण जाणार, आनंदीचं नाम मग दोरा भराला आणि सद्गुरु कृपेनं. तुमच्या लक्षात दुसरा नवरदेव आला असेल, कारण तो नवरदेव लय लांब नाही. काय म्हटलंय? रात्र नाही, उष्ण नाही, दिवस नाही त्याला, रात्र नाही, पाणी नाही, पाऊस नाही, त्याला कधी झोप सुद्धा नाही. त्या नवरदेवाला कुठं साईडला आहे? निजनाम द्वारा जाणं. आता इथं काही महाराज थोडं अनुर्वाचे असतात शब्द, आणि ते जर खऱ्या अर्थानं शिष्याला जर कळले तर गाणं कळलं, नाही तर मग पुढे जर काही वकलं ना मग थोडी बेकारी होती. परंतु ज्याच्या गुरुनं काही ज्याला ते दिलं असेल ते, परंतु खऱ्या अर्थानं निजनाम कुठं चालू आहे तो असणारा तो नवरा कोणता धावला? नाकानी, नाकामध्ये जो श्वास घेतो आणि परत सोडतो, ज्या वेळेला माणसा तो आज श्वास घेतो त्यावेळेला एक अक्षर तयार होतंय तिथं. सद्गुरूला विचारा, ही असणारी इडा नाडी, ही असणारी पिंगळा नाडी आणि मधी चालणारी ती सुषुम्ना नाडी.
मग ज्या वेळेला तुझी इडा नाडी चालू असते त्यावेळेला ती मध्यम दावलीस. ती इडा नाडी जर चालू असलं तर भक्ती मार्ग होईल, चांगलाच कार्यक्रम होईल, चांगलाच मार्ग होईल. कारण ती चंद्र आहे. चंद्र कसा आहे? शीत, त्याचा प्रकाश नक्कीच आहे, परंतु त्याच्या प्रकाशाने कुणालाही त्रास होत नाही. सूर्य हा तेज, ही सूर्यनाडी नाकातून वाहणारी सूर्यनाडी, हा तेज याचा प्रकाश उन्हाळ्यात आपल्याला सहनच होणार, कारण ही सूर्यनाडी. मारामारी जर करायची असली, सूर्यनाडी जर चालू असेल तो गडी हटतच नाही. कारण एक कविता आहे बाबांची, नाडी परीक्षा सांगतो पवनकळ सूत्र, जो अचल चातुर्याने जाणील हे तंत्र. आणि याच्यावर जर काम केलं ना शुभ कार्य, अरे माणसा जर शुभ कार्य निघला, खऱ्या अर्थानं तुझी जर इडा नाडी, डाव्या बाजूची नाडी, चंद्र नाडी जर चालू असेल आणि तू त्यावेळेला जर दाराच्या बाहेर पाऊल टाकला, तुझं काम झाल्याशिवाय तू घरीच येणार नाही. लिहून देतो. हा नाडीचा प्रकार आहे. आणि म्हणून या ठिकाणी कवी वर्णन करतात, निजनाम द्वारा भरला. कुठं भरला? श्वास सोडताना एक अक्षर आणि आतमध्ये घेताना एक अक्षर, ते आपलं आहारनिशी आज चालू आहे, त्याला रात्र नाही उष्ण नाही. अशा पद्धतीचा हा दोरा. पुढं कवी काय म्हणतात पहा. मग निज नामाचा बिना डागी नवरा झाला, बिन डागी नवरा झाला, अन जळी तळी काच्यानी पाठी भरून तोर उरला. आव आउट हाताच र पावलं तापिल, शांती वै भरी सावरू ना, वै भरी सावरू ना. अहो आचळ आमळ आढळ बिना डागाचा नवरा करू ना. आणि म्हणून पुढे जाता आता फक्त याच्यात बिनडागाचा धावण्याचा प्रयत्न असणाऱ्या आमच्या कवीनं केलेला आहे. कोणता धावला पहिला? आत्मस्वरूपी असणारा बिनडाग. दुसरा जे तुझ्याकडे अखंड नाम चालू आहे त्याला सुद्धा डाग धावता येणार नाही, त्याला सुद्धा डाग नाही, असं राघू धावशाचं म्हणणं आहे, माझं नाही. आणि म्हणून पुढे काय म्हटले पहा. आव वैराग्य हळद शुद्ध कार्य, अरे वैराग्याने हळद शुद्ध कर्या बाशिंग डोहीला, अहो बाशिंग डोहीला. अरे ज्ञान खंजीर हातात तोंडात तांबूळ विडाचा विडा. हळद कोणती लावली त्या नवरदेवाला? आयाबाईंनी दळलेली नाही, वैराग्य हळद आणि बाशिंग कोणतं शुद्धकार. राघुधावशीची कविता सांगतो. वैराग्य हळद शुद्धकार बाशिंग रोहिला, हातामध्ये ज्ञान खंजीर, नाम तांबूळ विडा चावीला. खंजीर कोणता? आपल्या मराठी भाषेत म्हणतो नवरदेवाच्या हातात असणारी कटार, नाही का? परंतु असणाऱ्या या कवितेमध्ये याला खंजीर म्हटलेलं आहे, ज्ञान नावाचा खंजीर. आणि जो लग्न लावताना विडा तोंडात देता शाहीर, त्याला म्हणले नाम तांबूळ विडा चावीला. नाम तांबूळ म्हणजे तांबड्या रसाचा विडा. आणि म्हणून अशा पद्धतीनं इथवर आलेलं आहे. पुढे जाता जाता शाहिरांचं म्हणणं आहे, आम्हाला काय पाहिजे? कलवरी बिंडागाची पाहिजे, वरमाई बिंडागाची पाहिजे. नवे नवे असणारा त्या लग्नामध्ये जो वाद्य वाजवणारा ते सुद्धा बिंडागी पाहिजे. पुढे कवी काय म्हणतात पहा. अरे निज नाम पंचांग सांगा, अरे निज नाम पंचांग सांगते, पुकारत्या रे गावामध्ये जाणार, अहो गावामध्ये जाणार. आणि अक्षर त्याला तिथं तिथं तिर धरली न कार्त्यानो.
पंचांग कोणतं आहे? पंचांग, कारण बिनडागाचं पंचांगण शोधायचंय बरं का. आणि म्हणून कवी म्हणतात, यांचं काय म्हणणे बघा.
ते तुम्हीच पाहिजे फक्त.
या ठिकाणी सुदाम शेठ भिका गालांडे यांच्याकडून आमच्या गायन पार्टीसाठी दोनशे एक रुपयाचं पारितोषिक, धन्यवाद. आणि म्हणून टेलर साहेब काय म्हणले, निज नाम पंचांग, ते पंचांग रात्रंदिवस आपण उघडितोय. निज नाम म्हणजे तुझ्या जवळच, तुझे आहे तुझं पाशी परी तू जागा चुकलाशी असणारं जे पंचांग निज नामाचं, त्या पंचांगण अहोरात्र चालू आहे, त्याला सुद्धा डाग नाही. निज नामाचं पंचांगण, अक्षर तयार होणे अक्षर सोडून देणे, अक्षर तयार होणे सोडून देणे, या पंचांगाला खऱ्या अर्थानं कुठल्याही प्रकारचा बटा नाही. म्हणून म्हटले निजनाम पंचांग सांगे पुकार गावामध्ये, आणि अक्षय चराचर तिथं थित झाली. खऱ्या अर्थानं जसं आपण म्हणतो अक्षय तृतीया, तसं इथं अक्षय चराचर थित तिथं भरून. खऱ्या अर्थानं आपण काय म्हणतो, अक्षय तृतीयाला लग्न चालू होतात, हे तर खरं आहे का नाही? परंतु इथं म्हटले अक्षय चराचर तिथं मर्जी कुणाची, त्या बिनडागाच्या नवऱ्याची, त्याच्या मनावरच लग्न आहे. परंतु पुढे जाता जाता त्यांचं असणाऱ्या कवीचं म्हणणं काय पहा. मग सतरावी कलवरी बघाड्या बघाची जाणार, अव कलवरी जाणार, आलवून मोंडीवर माई आली किर वराड घेऊन. आमच्या असणारे सद्गुरू समान आमच्या आदरणीय पोखरकर दादा या ठिकाणी कार्यक्रमाला आल्याबद्दल आमच्या दोन्ही पार्ट्याच्या वतीनं आपलं हार्दिक अभिनंदन स्वागत. तुम्ही स्टेजवर आलं तरी वावगं ठरणार नाही, कारण विषय आज तुमच्या तोला मोलाचा आहे. आणि म्हणून जाता जाता बिनडागाचा आपल्याला जेवढा प्रयत्न करता आला त्या माध्यमातून सांगितलं, परंतु इथं कवीचं पुढं काय म्हणणे लक्ष देऊ नाही. अशी बिना डागाची नवरी आणावा, अरे बिना डागाची नवरी आणावा लग्ना कारण, अव लग्नाच्या कारण आणि याची मध्ये मग बिन डागाचा अरे मुंढवळी देऊन, कारण ह्या बिनडागाचा नवरा म्हटल्यानंतर हा खऱ्या अर्थानं विषय स्वरूपात गेलेला आहे. तिथं डाग नाही, तिथं आणि काय बोलायच राहिलं नाही. आणि म्हणून इथं शाहीर काय म्हटले, लक्षपूर्वक आहे का? मग नवरबी तीन पद्धतीचे नवरदेव दावले, तुम्हाला कोणता पास करायचा तुम्ही ठरवा, कारण कविता बाभळवाड्याची माझी नाही. गणपत बाबांच्या कवितेत सुद्धा एक नवरदेव दाखवला, तो बिनडागाचा म्हणजे आत्मा. कारण आत्मावर मुक्ती नवरी जल्दी घ्या लग्न करून गुरुकृपेने वाटचाला नका भटकू धरून. या कवितेत गणपत बाबांनी सुद्धा आत्मा बिनडागाचा दावला. इकडे असणाऱ्या राघू दावशाच्या कवितेमध्ये असणारा आचळ आमळ आढळ तो बिनडागाचा नवरा मुकाट्यानं लग्न करा नाही तर जा घरा, राघू दावशा म्हणतात. आणि राघू दावशात पुढल्या चरणात म्हणतात, नाही रात्र नाही दिवस उष्ण नाही आणि निज नाम द्वारा भरला केवढी लवलावी. खऱ्या अर्थानं ते नाम सुद्धा तुझ्याकडे जे चालू आहे ते सुद्धा आजही बी अखंडित चालू आहे, कारण त्याला जर खंड पाडला तर आपला कार्यक्रम संपल्या वाचून राहणार नाही. आणि म्हणून अशा पद्धतीचा बिनडागाचा दाव पुढे जाता आता कवीचं म्हणणं आहे, बिनडागाची नवरी पाहिजे तर हे लग्न होईल, आणि बिनडागाची नवरी जर नसल तर मग खऱ्या अर्थाने हे लग्न होणार नाही. आणि म्हणून कवीला म्हणणं आहे, मग जसं तुम्ही बिनडागाचं मागितलं तसं इथं आपण उपलब्ध करून दिलं, तद्वत नवरी सुद्धा त्या योग्यतेची असणं गरजेचं आहे. आणि इकडं त्या नवरीचं नेमकं काय नाव असावं, कारण तिला डाग नाही, मग तिला काहीतरी म्हटलं पाहिजे. शाहीर त्यांच्या बारी दावल्याविषयी शिवाय राहणार नाही, कारण दोन्ही पार्ट्या तोला मोलाच्या शायरी काही कमी नाही, कवितेवर कविता होणार आहे. आणि म्हणून पुढे काय म्हटले पहा, आव रागू धावशान बहुत आवच्या भजे तो दाताला ना, भजे तो दाताला. अव गुरु गोविंदर म्हणे तुरा तोर भिडला शक्तीला ना.